अल्पभूधारक शेतकऱ्याने 28 गुंठ्यामध्ये आंतरपीक म्हणून चार पिकांची लागवड करत मिळवलं चांगलं उत्पन्न. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर येथील एका अल्पभूधारक शेतकऱ्याने 28 गुंठे शेतीमध्ये जून महिन्यामध्ये कापसाची लागवड केली. त्यानंतर आंतरपीक म्हणून मूग, उन्हाळी ज्वारी, कोथिंबीर आणि आंबाडी अशा एकूण चार पिकांची लागवड करून चांगलं उत्पन्न मिळवलंय. यामध्ये 6 क्विंटल कापूस, 2.5 क्विंटल मूग आतापर्यंत व 8,000 रुपयांची कोथिंबीरीची विक्री केली आहे. 75% कोथिंबीर अजून शेतामध्ये शिल्लक आहे. त्याचबरोबर आता उन्हाळी ज्वारी पिकांची मशागत सुरू आहे, अशी माहिती कुंटूर येथील अल्पभूधारक शेतकरी दिगंबर सागवे यांनी दिली आहे.
माझं नाव दिगंबर केरबा पाटील सांगवे, राहणार कुंटूर, तालुका नायगाव, जिल्हा nanded. एक कापसाची खरीप पिकाची लावण जूनमध्ये केली. जूनमध्ये केल्यामुळं पुन्हा आंतरपीक म्हणून 2 बाय 4वर कापूस लावला. त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून पुन्हा मूग 2 बाय 1 बाय 2वर मूग लावला. त्याच्यामध्ये आंतरपीक झाला, कमीत कमी 2 ते 2.5 क्विंटल मूग झाले. 6 क्विंटल आतापर्यंत कापूस झाला. त्याच्यानंतर कापूस पातळ दिसल्यामुळं मी काय केलं, वकरून टाकलं. वकरून टाकून 2 पायल्या ज्वारी, 3 पायल्या धना असा टाकून एक पूर्ण पाण्याची मशागत केलं. त्याच्यामुळं आत्तापर्यंत टाळक्या बी नंबर 1 लागला आणि त्याच्यामध्ये कोथमीर आत्ता चालू आहे. कमीत कमी 7-8 हजारची आत्तापर्यंत कोथमीर विकलं. आत्तापर्यंत 25%च कोथमीर संपली. आतापर्यंत 75% कोथमीर तशीच राहिली मध्ये. असाच करून या पिकाचं उत्पन्न घेण्याचं आपण मार्गदर्शन केलं आहे. आतापर्यंत आता तुरीची लागवडमध्ये केलीच आहे. कमीत कमी क्विंटलभर तूर होतात, क्विंटल सव्वा क्विंटल तूर होते खायापुरतं. पुन्हा ज्वारी राशन म्हणून आपण ज्वारीला नंबर 1 ज्वारी लागली सालभर. याच्यामध्येच हे 28 आरमध्ये मी एवढं काम करत आहे की आत्तापर्यंत ज्वारीसुद्धा नंबर 1 लागलेली आहे. याच्यामध्येच मी सगळं गुजराण करत आहे माझ्या संसाराची, एवढं करत आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी शंकर अडकिने, नायगाव, जिल्हा nanded. Loknayak news.